फरसाण आहे का हो?
आहे की फरसाण.
द्या की मग पावशेरभर द्या.
देतो. अरे मामा, काय गडबड आहे फरसाणाची?
अरे बाबा, पार्टी आहे.
कसली पार्टी? काय नियोजन काय? फरसाण कशावर?
अरे तात्यासाहेब सरपंचीला उभं राहत आहेत.
उभं राहायचं म्हणून काय तरी पार्टी द्यायची का?
अरे पाटलाची आणि सरपंचाची माणसं फोडली तर त्याची पार्टी आहे.
बर. पार्टी मग आम्ही येऊ का?
चल की मग, ये की.
नाही, आम्हाला तात्यासाहेब काय म्हणणार नाही तर ना?
अरे चला लवकर ना, आम्ही तिकडे वाट बघत बसला असेल.
पाटलाच्या माणसाने खाल्लं पण असेल.
थांबा थांबा, तिथे गेलं ना पाटलांचा सरपंच अजिबात विषय काढत नाही, नाही लय मार पडेल.
हे बघ, आपल्याला काय करायचं नाही, तिथं पाटील उभा राहून नाही तर तात्यासाहेब, आपण खायचं आणि प्यायचे निघायचं.
हो हो, हे मात्र बरोबर बोलला.
आपल्याला काय करायचं नाही, फक्त भांडणाचा विषय काढला तर आपण खाऊन आपलं निघायचं.
कल्टी मारायची बस.
अरे बापरे, कसली ही मुंबई, कसला गरम ते बाबा. पेपर तरी वाचूया, काय म्हणतोय पेपर. इंग्रजी, इंग्रजी पेपर. आता ह्यो कोणाला कळायचा? शिल्पा शेट्टी, वा वा वा, शिल्पा शेट्टी आपली आवडती अभिनेत्री.
काय काका, पेपर वाचताय?
पेपर वाचतोय.
अहो, इंग्लिश पेपर वाचताय?
आता गावाकडे मराठी पेपर वाचायची सवय, इथं आपलं बघितलं तर पेपर आहे, बघितलं तर इंग्लिश आहे, कळत काय नाही आपल्याला त्यातलं, पण आपलं फोटो बघून अंदाज लावतोय की काय लिहिलं असेल त्याच्यात.
होय. हा हा हा. हा तेच. अच्छा अच्छा, असू द्या, वाचा वाचा.
अरे ते पोरीचा फोटो बघित बसला असेल त्यो. काय काय बघतोय?
हे बाबा, पोरीचं नाही, पोरींचं नाही, आपली आवडती हिरोईन आहे शिल्पा शेट्टी.
अच्छा, तुम्हाला शिल्पा शेट्टी आवडते?
हो, तुम्ही कशाला बघताय, आम्ही बघतो.
आम्ही कुठेच माणसं सरपंच पाटलाची माणसं.
अर्धम काढदम काढ येतील.
गावात दमकाड दमकाड हे अशी पार्टी असते हो, माणसं वाट बघायची असतात का?
अर्धम काढ येतील येतील.
लेका तुम्ही आणले फारसन आणि काय आहे असं असं काढ पार्टीची.
अरे आत मटण शिजतंय, कशाला काळजी करतोय?
आज म्हणजे दिसतंय.
शिजतंय शिजतंय मटण.
लेका तात्यासाहेबाची पार्टी, लेका आम्हाला हे कुठे कुठे बसवले ना आम्ही. अरे मंडळी आली वाटतं आता.
हा आली वाटते, आली ते आली ते.
मग आता करा तयारी तशी का बघा.
बघू बघू, येऊ द्या तरी तेच नाही.
ते राहू दे, मी काय म्हणतोय, हे जर जुळलं असतं का नाही गावाकडचं तर लेका लय बरं झालं असतं.
हम्म. हम्म, हम्म. आपण मी ते आधीच तुम्हाला बोलत होतो, वीग वगैरे काही नको म्हणून. तर तुम्ही वीग घ्या, वीग घ्या, कसं होतं माहित आहे, आपण वीग घातला ते बरोबर दिसत नाही ना, असं लोकांना फसवतो असं वाटतं ना.
तसं काही नाही, तिथनं पण तुला नीट मॅनेज करता आला असतं बघ.
हम्म.
एवढ्या उशीर तू धरून बसलाच होतास का नाही?
अहो, किती उशीर बसणार, 2-3 तास झाले असतील बसलो.
मग शेवटच्या पाया पडायच्या वेळेला जरी ते सांभाळून जर पाया पडला असतास.
अहो सांभाळलं, पण काय झालं आता, हात जोडायला गेलो तसं पडला, आता काय करायचं?
अरे तेवढं सांभाळ असते, एवढा झाला असता का बॉय बट्ट्या?
अहो काका, आता काय तुम्हाला सांगू, मला तर मी ते म्हणत होतो नकाच लावू ते, कसं रियालिटी जरा चांगली असते ना.
नाही, ते पण तुझं म्हणणं बरोबर आहे, खरं ते खरंच शेवटी. पण माझा विचार होता की पोरगी हातातनं जायला नको पाहिजे म्हणून.
हम्म, हम्म.
बरं आता जाऊ दे, आणि तसं पण ते जुळणार नव्हतंच ह्याच्या ध्यानात आलंच असेल. ते तुला पोरगा समजितच नव्हती.
अरे
मग
सांग रे बाबा सांग.
अरे त्या जोडीदार घेऊन आला होतास का नाही? ती पोरगी त्या जोडीदाराकडेच बघत होती. काय नाव त्याचं?
कोणाकडे? सत्यदीप?
हो.
पोरगी काय, पोरगीचा बाप पण आणि पोरगीची आई पण त्याला समजत होती की नवरा मुलगा तो आहे.
नाही, पण मला असं वाटलं नाही काका.
अरे जसा फोन त्याचा आला का नाही, फोन आला तो म्हणला पोरगा बघायला आलाय म्हणून, तसा त्याचा थोबडा बघितला होता का?
हम्म, हम्म.
हा थोबड.
पण कसं तरी मॅनेज मी केलं. त्याचा फोन आला आणि ह्यांच्या डोक्यात आलं की पोरगा ह्यो नाही, पोरगा ह्यो आहे. तिचा बाप लगेच उठला का नाही, तेव्हा माझ्या लक्षात आलं की ह्यांनी पोरगा म्हणून त्या पोराला समजलंय, असं झालं. म्हणून तुला नाही का म्हणलो लगेच पाया पड पटकन.
हा हा, पण मला ते ऍक्च्युली त्यावेळेला कळलंच नाही काय.
तुला कसं कळणार, तू त्या पोरगीकडे बघित होतास ना. लबाड गटला.
अरे नाही का आहे का नाही? काढ की लवकर, तुझ्याकडे काम धंदा नाहीत का आम्हाला?
अरे हो बाबा, का ते एवढा हे राग आले तू? हाय हाय धर सगळं सगळा माल आहे बाबा.
मग कधी काढणार?
पाणी वतून आणलेस का काय?
तुला पाणी वतून आणलेलं हे दिसतोय रे.
हे बघ, 2 ग्लास कमीच.
अरे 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 ते बघ तिथं दोन गलास ठेवली ते तेवढी आण आण आण्या.
काय का तुमचं व्हायचं?
उठ उठ उठ.
हे असं बघा.
अरे धरा
हे बी आहे चिंबाळ आलं.
नीट पॅक भर,
हो हो, ते मागच्या वेळी तू तसं नाही नाही,
हाय हाय बाबा, नीट भरतोय सगळ्याच हाय. अजून वाटलं तरी हाय योग खांबा. आणि का काळजी करताय?
पाणी वतून आणलंयच वाटतंय.
पाण्यासारखं दिसायला लागले बघ.
तात्यासाहेब येणार आहेत का नाहीत?
बघा बघा, तुम्हीच बघा, तुम्हीच बघा हे.
नाही नाही, बरोबर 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 आहे, बरोबर
कसं बराबर आहे.
तात्यासाहेब असल्या ह्या तात्यासाहेब येणार आहेत का?
बरोबर आहे, बरोबर आहे. हाय हाय.
हा
नाही, तुम्हालाच परवडते म्हणून बरं.
का तात्या साहेबाला इथं टोचतोय?
अरे तात्यासाहेब ती मोठी माणसं. हा आपलं भेटले आपलं खायचं बघा.
बघूया आता 2-3 मुली आहेत, मित्राने सांगितलंय. तसं मग आपण बघूया. आणि तुमच्या जेवणाचं मी सांगितलंय खानावळीला.
लय उकारतंय हे काय?
आम्ही लावतो जरा तो पंखावाला, माझा पंखा पण खराब झालाय. एक काम करतो काका, तुम्ही म्हणजे जेवणाचं कसं एक डबा सांगू का 2 डबे सांगू?
आठ आठ भाकरी मोडणारी माणसं आम्ही.
मग दोन दोन सांगतो, 2 डबे सांगतो.
योग डबा का दोन डबा त्या हिशोबानं तू सांग.
हां हां, मी त्यांना सांगतो जरा.
गावाकडची भूक आहे आमची, डबं सांगतोयस.
आज सोमवार पण आहे.
भाकरीच्या पाटे खाली करतो तो दिसतो तसा नाही.
अरे डबा काय निवत दाखवायला पाहिजे ते नाही का व्हायचं आमचं.
हा तसं नाही काका, इकडे टिफिन मध्ये जेवण देतात ना, डब्यामध्ये जेवण देतात. तर मी 2 डबे सांगतो.
कसं पण सांग, पण आपलं पोट भर सांग.
चालेल. आणि तो मुलगा येईल. किती वाजता तुम्हाला जेवण पाहिजे?
आता तिचं होईल तवा आमच्यासाठी का आता तू काय नाही.
नाही नाही, तुमचं कसं आहे, तुम्हाला गावाला लवकर जेवायची सवय असते.
8 वाजेपर्यंत आपलं जेवण असलं तर बरं होईल. लय पोटात कावा वरडा देतात.
अच्छा, पाणी भरून ठेवलंय बॉटलमध्ये, पाणी वगैरे आहे, ते सगळं घ्या. आम्ही सांगतो तसं फोन करून खानावळीला. हा, तो मुलगा येईल तुम्हाला डबा आणि डबे वगैरे धुवू नका, खानावळी.
बर ते जाऊ दे, अजून किती दिवस इथे थांबायचं म्हणतो या कुठं काय
हा आता ऐका, आता आत्ता तर आलाय सकाळी तुम्ही, आणि का जायचं नाही यायचं काय लावलं, थोडा वेळ थांबा. एक 10 दिवस तरी थांबाच, कळलं का?
आणि काय शिजून मारायचं काय हे काय?
कसं नाही का राहता तुम्ही ह्याच्यात का म्हणा.
हे बघा काका ऐका, आता तुम्ही आलाय ना, निवांत राहा, 2-3 मुली बघूया आणि मग आपण जरा मुंबई पण फिरूया, हाजी आणि गेट ऑफ इंडिया बघू, परत तिकडे सिद्धिविनायकला जाऊ, मुंबादेवी बघू.
एक काम कर की,
जरा राहा थोडं, मला जरा हे 7-8 दिवस जरा भरू द्या, मग पुढच्या रविवारी आपण सगळीकडे फिरू. ठीक आहे?
ऐक की, एक गोष्ट विसरू का मी?
अरे मी काय म्हणतो, आता इथं आलोयच तर हिला बघायला भेट.
काय काका बोलतात ते शिल्पा शेट्टीला भेटायचं बोलतात.
अरे बाबा, हे असंच आहे सगळं. अरे नाही, ते मला आवडती असं म्हणून म्हणलं.
म्हणजे आता काका शिल्पा शेट्टी तुम्हाला आवडते आणि घरातली माधुरी दीक्षित मग काय करेल तुमचं? हा,
तिथं कुठं बघाय हाय हो, आता माझं चाललंय एवढं नाटक.
अहो पण करणारच नाही तर गावातली माणसं कशी आहेत माहित आहे ना? हा, वाईच काय झाले की लगेच फोन करून सांगतात. आता हे जर तुम्ही इथं हे असं करत असला, हा, उद्या तुमची माधुरी दीक्षित तुम्हाला वाळवण घातल्यावर 10 दिवस दारात ठेवून त्याचं काय? हा,
अरे त्याला कुठं ती भीक घालणार आहे, फक्त लांबनं बघितली तरी खुश होईल तो.
ते जाऊ दे आपलं, मी मस्करीत बोललो. पहिलं आपलं तुझ्या कामाचं बघू, ते सोडून
अच्छा, मी म्हणलं आपलं तुमचं आपलं चाललंय आपलं शिल्पा शेट्टी वगैरे. बरं काका, मी काय म्हणतोय, तो हे टॉयलेट बिलेट आंघोळीचं पाणी बघा आहे गरम करून, तो हिटर टाकलाय त्याच्यात, तुम्ही आंघोळ करून घ्या. आणि टॉयलेटला समोर टॉयलेट आहे माहिती आहे ना?
ह्याला का गरमीत आणि हिटर गार पाण्यानं ओतून घेतला असं अंगावर तरी पण झाले असते. काय हिटर बिटर आणि
बरं चालेल, हिटर बंद करतो मी, ठीक आहे. आणि मग चहा पाण्याचं कसं जरा बघतो मी खाली, चहा तुम्हाला मागव.
अरे सकाळी बाथरूम मध्ये घुसला बायकांच्या त्यो, मार खाला असता त्याने.
ते कळालं तर पाहिजे का नको?
अहो देवा, अहो काका तिकडे लेडीजचा फोटो जेंट्सचा फोटो लावलेला असतो.
हा, फोटो बघून हलायला कोणाला येत? हा,
अरे त्यो जाणून बुजून घुसला असेल, हलकट आहे त्यो, हलकट आहे त्यो.
अरे हालत का जाणून बुजून घुसायला येतं का कोण ओळखीच आहे वर?
अहो तसं नाही, नाही तसं असं करू नका, प्रॉब्लेम होईल. आणि मी काय म्हणतो काका, तुम्ही तर बाहेर फिरू नका, एवढं सोनं झालं नाही, मान कापतील ते कापतील आणि तुमचा शाहिस्ते खान करतील.
म्हणजे बोटच ना, हे दोन्हीच पाहिजे बोट.
<laughs>
लय अंगठ्या घालून फिरता अशा.
मी निघतो कामावर, कळलं ना, मला उशीर होईल परत.
जा बाबा, जा तू कामावर.
हा ठीक आहे, मी येतो. कुठं ठेवले बॅग?
जा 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 तू जा. आणि हे
काही सगळं वतलंस पण चकण्याला काय आहे का नाही?
अरे हाय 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 ना, फरता नाही.
मग काढ की लवकर.
अरे हे कुठल्या गावचं पाहुणं?
अरे ते आहेत ते इथलेच.
आणि याने पाटलाला आणि सरपंचाला नाव सांगितलं म्हणजे आमचं.
नाही नाही
नाही नाही, विश्वास आहे माझा त्याच्यावर.
भरोसा कसा ठेवायचा आम्ही याच्यावर?
अरे तुझ्यावर विश्वास नाही.
नाही नाही, तसं नाही मंडळी, तात्याचा माणूस आहे, माझ्या मागं आहे, म्हणजे 8-9 मतदान आहे माझ्या मागे.
अरे नाही,
तसं मी असं काय फुटणार नाही कोणापाशी.
बर बर ठीक आहे,
मग घ्यायचं का आता?
बर
हा घ्या घ्या.
घ्या की घ्या घ्या,
मग घ्या, होऊन जाऊ द्या.
घ्या.
चला.
चेस.
चेस. लय कडक.
इकडे द्या की जरा.
अहो घ्या,
घ्या घ्या मंडळी, ढेला पडायचं नाही, जनतेचं काम झालं पाहिजे.
पण आपल्या तात्या साहेबांनीच पाठिंबा सगळ्यांचा पाहिजे.
नाही नाही, पाहिजे पाहिजे.
हा, निदान तात्या साहेब मला जोड्यानं हाणतील.
अरे नाम्या, ते पावशेरवर मटण आणले ते तरी शिजलंय का बघ.
अरे का मटण मटण करतोय, शिजू दे मटण. तात्या साहेब जर निवडून आलेत ना तर बकरेच.
आणि बर रे,
तू काय टेन्शन घेताय तुम्ही? पण मतदान गाड्यानं तात्या साहेबांनी झालं पाहिजे.
होणार होणार, काळजी करू नकोस.
नाम्या
बघा निदान.
बरं का नाम्या, याला तर आता खांबा संपायची वेळ तुमची आणलीच बराबर तुम्ही. आता आता हे पाटलाची सरपंचाची माणसं तात्यासाहेबांना मतदान करणार का?
करणार आहे नक्की.
नक्की का?
म्हणजे
उद्या जर तात्यासाहेब जर पडलं तर तुम्ही जे किती खाणारे माणसं तुम्हाला ते तात्यासाहेब तुम्हाला सोडतील का?
ते तर मुळीच सोडणार नाहीत, पण तात्या साहेबांच्या समोर त्यांनी शपथ घेतल्या ना. हा
अरे आपण पुढचं पुढं बघू.
म्हणजे असं ठरलंय का?
आता खाया भेटते ना, खावा गप. आणि भर तू लवकर.
अरे हो हो, सगळ्यांना सामान पॅक करतो
ए अरे आम्हाला बी द्या.
नाम्या
परत आणि आता संपत आले.
नाम्या आता हे फरसाण संपला, आता मटण मागव नाम्या.
बरं हे एवढं तरी पॅक प्या,
खांबा बी नाम्या संपला आता.
मटणा संग पिऊ वाटले ते का टेन्शन घेताय?
पण नाम्या माझा आता तो आता हिने मला विचारलं मागाशी, पण ह्यांच्या डाऊट आहे माझा बघ नाम्या. आता ही बघ ही खायापुरती आली तात्या साहेबांचं.
जाऊ का आम्ही आपलं?
नाही नाही, अहो बसा.
जाऊ का?
जाऊ का जाऊ का सांगा.
त्या दिवशी बी हरिभाऊ त्यांनी शपथ घेतल्या, त्यांनी बी शपथ घेतल्या, गुलाल उचललाय त्यांनी.
हे घे
नाही नाम्या, हे तर मला काहीतरी घबाड दिसतंय बघ.
तू प्याच बघ पाहुण.
नाही नाही नाही,
घे हे घे.
तू आपला पे आणि जीव चार घास खा आणि आपलं घर गाठ.
नाही तसं
त्यांचं ते आपले बघतील तात्या साहेबांनी मतदान करायचं का नाही, तात्या साहेबांनीच पाठिंबा देणार. ती म्हणली ते ना अशी शपथ घेतल्या, गुलाल उचललाय. अरे
तात्यासाहेब जर निवडून आलं तर कुठंतरी ह्या गावाचं धडबल होईल.
होईल म्हणजे होणारच.
अरे आमचं सरपंच पण काय कमी नाही, पण आम्ही एक शब्द दिलाय म्हणून तात्या साहेबाबरोबर आहे.
नाही नाम्या, ही मंडळी खोटे बोलते.
नाही नाही खोटं बोलणार, माझा विश्वास आहे रे त्यांचे. आणि तात्या साहेबांनी स्वतः विश्वास ठेवलाय त्यांच्यावर.
नाही नाम्या, नाही नाम्या, काम का तात्यासाहेब जोड करणार आहे.
पाहुणे पाहुणे तुम्ही जास्त बोलताय पाहुणे. नाम्या आम्ही जाऊ का मग?
गप्प बसा, बोलू द्या बोलू द्या, तो बी आपलाच माणूस आहे.
याचा असेल तर दे, नाही तर आम्ही निघालो.
त्यात तरी पहिले
आम्ही का म्हणजे हा
मटण दे मटण.
नाही, हमरी तुमरी याची गरज नाही नाम्या, काम कसं झालं पाहिजे तात्यासाहेबांचं.
तुम्ही लयच बोलायला लागला आता बघा.
नाही झालंय
तू मटण आणा मटण.
नाही नाही,
कोणाचं
ठेवलंय.
तुम्ही लयच बोलताय आता.
बर थोड्यातले उरका आणि चला आत बसूया.
झालं का आता तयारी?
चालेल,
चला चला लवकर.
चला
निघायचं का?
चला चला निघा.
पण काम कसं झालं पाहिजे नाम्या तात्या साहेबांचं.
नको आणि तू घे बास मला
त्या भाव आहेस आपला.
घे तू.
तुला काय प्यायचे आहे अजून?
अरे खायलाच काय नाही अजून नाम्या.
जाव की आज चकना आता मटण खाऊ की देऊ ते.
काय माहित नाही. बरं मी काय म्हणतोय, तुझ्या लक्षात येतंय का? अरे ह्यो 10 दिवस म्हणतोय इथं थांबायचं, कसं जमन? अवघडच आहे, काय करायचं, पर्याय आहे का त्याला? नाही, आता थांबायला लागेल तो म्हणतोय.
पण लगा मला थोडीशी शंका येते. तो तात्यासाहेब आहे ना, तो गावाची वाट लावेल. आता पुढे इलेक्शनचा पिरियड आलाय, तो गावाला काही चपटा करील, माणसं फुडील, दारू वाटील, सगळा गदारोळ करून टाकेल गावात.
काय नाही होणार, आपली माणसं कुठं जात नाहीत.
अरे हो की, ते तुझं म्हणणं झालं, पण आता काय सांगता येते पुढचं? हा, तात्यासाहेबचा काय भरोसा नाही. तो राजकारण समाजसेवेसाठी करीतच नाही, त्याला नुसता पैसा पाहिजे, बाकी काय नको. त्यासाठी तो मारामाऱ्या लावील, माणसं फोडील, दारव्हा पाजील, कोंबड्या वाटील, काही करील.
असू दे, 10 दिवसांनी काय होत नाही, काय होणार नाही ते.
असं म्हणतोयस ना तू?
हा.
बरं ठीक आहे, चल जाऊ दे. आणि ते पण आपण गेलो तिकडं का नाही की मग सगळं हातूळ व्यवस्थित. हा, आता इथं आलोय तर आपलं ह्या पोराच्या लग्नाकडे लक्ष देऊ. व्यवस्थित त्याचं हात पिवळं झालं म्हणजे आपण मोकळं झालो. हा,
लयच काय वाटलं असलं फोन बिन लावू आपण. एवढं काय आपली माणसं कुठं जाणार आहेत आपल्या हे करून.
पण नाही म्हणणं तुझं बरोबर आहे, पण कोणास ठाऊक का, पण माझ्या डोक्यात पाल कुचकुचतीये.
हम्म. तुझं मला काय माहित नाही, पण माझी माणसं पण कुठं जाणार नाहीत.
बरं असू दे, जाऊ दे, मग इथलं काम करू.
हम्म.
आता काय करूया, टिफिन जास्त वर्षी आपलं पडू मी म्हणतोय, कारण आमतंय पण लय.
हम्म.
हा.